श्री दुर्गा स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्मृती प्रणवऋषिणी, ब्रह्मानंद प्रददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमचे. भक्त हृदय अरविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी, अतिमूढ निर्गमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोके करुण, गर्भादासी येतील नयन, पांगुळ करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका होसी भाविक सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुणी, दुस्तभव सुंदर सिंधू उल्लंघुनी निवृत्ती तटा जाईची. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठनायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिय भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रायिके हिमनगनंदिनी, त्रिपुर सुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके, पद्यनयने दुरितवनपावके, त्रिविध तापभव मोचके, सर्वव्यापके मृणानी. शिवमानस कणकलिकितिके, चातुर्य चंपक कलिके, शुभ निशुंभ दैत्यतके, निजानन पालके अपर्णे. तव मुख कमल शोभा देखोणी, इंदू बिंब गेले विरोणी, ब्रह्मादिदेव बाळे ताणी, स्वानंद सदनी निजविसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिली कौतुके, स्वरूप तुझे जीव नोळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित्त, म्हणून तो नित्यमुक्त, स्वानंदपद हाती येत, तुझे कृपेने जननीये. मेळिनी पंचभूतांचा मेळा, त्वा रचिला ब्रह्मांड गोळा, इच्छा प्रतता तत्काळ, क्षणे निर्मुण कासरी तू. अनंत बालचित्त श्रेणी, तव प्रभे माझी गेल्या लपोणी, सकळ सौभाग्य शुभ कल्याणी, रमा रमवर प्रदे. जय शंकर त्रिपुहर वल्लभे, त्रैलोक्य नगरारंभसंभे, आदिमाये आत्मप्रिये, सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते, भक्तपालके गुणभरिते, अनंत ब्रह्मांड फलांकिते, आदिमाये अन्नपूर्ते. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी, सकल चराचर व्यापिनी.
स्वर्गास्थित हितकारिणी, भवमोचनी ब्रह्मानंदे. एकोणी धर्माचे स्तवन दुर्गा जाहली प्रसन्न, म्हणे तुमचे शत्रू संहारीन, राज्य स्थापील धर्माचे. तुम्ही वास करा येथे. प्रकटे नेती जनात शत्रुक्षय पावती समस्त, सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण, जे त्रिकाळ करीती पठण, त्याचे सर्व कामना पुरविते सदा रक्षीण अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्रीदुर्गास्तोत्रं सम्पूर्णम्.